नमस्कार, मी मनीषा. तर आज आपण मकर संक्रात विशेष तिळगुळाचे खुसखुशीत असे लाडू करणार आहोत. आता तिळगुळाचे लाडू करताना कधी काय होतं, लाडू खूप चिवट तरी होतात किंवा खूप कडक होतात, त्या हातोडीने फोडले तरी फुटत नाहीत. म्हणून आज मी तुम्हाला लाडू छान खुसखुशीत होण्यासाठी भरपूर साऱ्या टिप तरी सांगणार आहे आणि त्यासोबतच आज आपण चिक्कीचा गूळ न वापरता साध्या गुळापासूनच हे लाडू करणार आहोत. चला तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी मी एक वाटी गावरान म्हणजे विदाऊट पॉलिश तीळ घेतलेले आहे. तुमच्याकडे जे तीळ उपलब्ध आहेत ना ते तीळ घेऊ शकता. आता मंदच गॅसवरती सतत परतत छान हे तीळ तडतडेपर्यंत आपण भाजून घेऊयात. तीळ हे लगेच करपले तर जातात आणि प्रमाणापेक्षा जास्त तीळ भाजले ना तर तिळाची चव ही कडवट अशी लागते. तर या ठिकाणी तीळ छान तडतडेपर्यंत मी भाजून घेतलेले आहेत, ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. वजनी प्रमाणामध्ये या ठिकाणी मी दोनशे ग्रॅम तीळ घेतलेले आहेत. आता ज्या वाटीने तीळ घेतले ना त्याच वाटीने पाव वाटी शेंगदाणे कढईमध्ये घालून ते देखील छान खरपूस असे भाजून घेऊयात. शेंगदाणे मात्र मंद ते मध्यम आचेवरती छान खरपूस असे भाजून झालेले आहेत, ते देखील एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. आता तीळ आणि शेंगदाणे छान भाजून थंड झाल्यानंतर आता अशा प्रकारे ग्लासच्या साहाय्याने आपण शेंगदाण्याची साल काढून घेऊयात. ग्लासने अशा प्रकारे शेंगदाण्याची साल तर निघाली जाते आणि त्यासोबतच छान ओबडधोबड असे शेंगदाणे देखील बारीक होतात, त्यामुळे शेंगदाणे वेगळे खलबत्त्यामध्ये बारीक करून घेण्याची अजिबात आवश्यकता नाही. आता शेंगदाणे छानपैकी मी पाकडून घेतलेले आहेत. आता आपण हे पांढरे शुभ्र शेंगदाणे तिळामध्ये घालून घेऊन व्यवस्थित मिक्स करूयात. मी दाखवल्याप्रमाणे एकदा हे तिळगुळाचे लाडू केले की अजिबात लाडू कधीच चिवट आणि कडक होणार नाही, छान खुसखुशीत होतील. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. आता त्याच कढईमध्ये पोह्याच्या चमच्याने एक चमचा साजूक तूप घालून नंतर ज्या वाटीने तीळ घेतले ना त्या वाटीने एक वाटी चिरून घेतलेला गूळ घालून घेतलेला आहे. आता गुळामध्ये साधारणपणे पोह्याच्या चमच्याने दोन चमचे पाणी घालून मोठ्या आचेवरती हा गूळ पूर्णपणे वितळून घेऊयात. चिक्कीचा गूळ अजिबात वापर न करता रेग्युलर घरामध्ये आपण नेहमी जो गूळ वापरतो ना त्याच गुळापासून आज आपण तिळगुळाचे लाडू करणार आहोत. एक ते दीड मिनिटामध्ये गूळ छानपैकी वितळला जातो. तिळगुळाचा लाडू कुठे फसतो तर तो गुळाच्या पाकामध्ये. पाक खूप कडक झाला तर लाडू खूप कडक होतो आणि पाक खूप जेलीसारखा झाला ना तर लाडू चिवट होतो. गूळ वितळल्यानंतर गॅसची आच पूर्णपणे मंद करून तीन मिनिटं आपण हा पाक छानपैकी शिजवून घेऊयात. तीन मिनिटांनंतर पाण्यामध्ये थोडासा पाक आपण घालून घेऊन अशा प्रकारे हाताच्या साहाय्याने तो एकत्रित करून घेऊयात.
गुळाची जेलीसारखी गोळी झाली की समजायचं पाक अजून तयार झालेला नाही. तर अजून आपण मंदच गॅसवरती दोन मिनटं हा पाक छानपैकी शिजवून घेऊयात. जेलीसारखा पाक झाला आणि त्यामध्ये लगेच तीळ टाकले की शंभर टक्के लाडू हे चिवट होणारच. अजून दोन मिनटं मंद गॅसवरती पाक तयार करून आता आपण तो चेक करून पाहूयात. पाकाची गोळी तर तयार झालेली आहे, परंतु टाकल्यानंतर हलकासा टणकन असा आवाज आला की समजायचं लाडूसाठी पाक तयार झालेला आहे. आता लगेच गॅस पूर्णपणे बंद करून घ्यावा, नाहीतर पाक हा खूप कडक होऊ शकतो. एका बाजूला पाक तयार होईपर्यंत मी तीळ आणि शेंगदाण्याच्या मिश्रणामध्ये एक चमचा वेलची पावडर देखील घालून घेतलेली होती. आता वेळ न घालवता लगेच आपण ह्यामध्ये तीळ आणि शेंगदाण्याचं मिश्रण घालून घेऊन व्यवस्थित मिक्स करूयात. पाक तयार झाला ना कोणतीही वाट न बघता लगेच गॅस बंद करावा, नाहीतर पाक हा पुढे जाऊ शकतो. मिश्रण व्यवस्थित एकत्रित झाल्यानंतर लगेच ते ताटामध्ये ओतून लगेच त्याचे लाडू वळायला घ्यावेत, नाहीतर हे मिश्रण पुन्हा घट्ट होतं. आता लाडू वळताना मी दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारचा एक चमचा घेऊन त्याने आपण एकसारखे असे लाडू करून घेऊ शकतो. हाताला थोडंसं तूप लावून मी पारंपरिक पद्धतीने ह्या ठिकाणी तुम्हाला हातावरच हा एक लाडू वळून दाखवणार आहे. अजून एका साध्या सोप्या पद्धतीने आपण हा लाडू वळून पाहूयात. चमच्याने अशा प्रकारे थोडं थोडंसं लाडूचं मिश्रण घेतल्यामुळे एकसारखे असे आकाराने लाडू होतात, एखादा लहान किंवा मोठा अजिबात होत नाही. थोडंसं मिश्रण हातावरती घेऊन अशा प्रकारे तो गोळा एखाद्या काचेच्या भरणीमध्ये घालून तो वर खाली शेक भरणी केली की छान असा एकसारखा लाडू गोलाकार तयार होतो. अजिबात हाताला चटके देखील बसत नाही. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते ना त्या पद्धतीने हे तिळगुळाचे लाडू करू शकता. या ठिकाणी मी तुम्हाला दोन पद्धतीने लाडू करून दाखवलेले आहेत. सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत लाडूचं मिश्रण संपेपर्यंत लाडूचं मिश्रण घट्ट न होण्यासाठी तुम्हाला मी ह्या ठिकाणी एक टीप सांगते, ती म्हणजे एका बाउलमध्ये उकळतं पाणी घ्यायचं आणि त्यावरती हे लाडूचं मिश्रणाचं ताट ठेवलं की अजिबात संपूर्ण मिश्रण लाडू होईपर्यंत घट्ट होत नाही. ही देखील अत्यंत महत्त्वाची टीप आहे. किंवा हलकंसं मिश्रण घट्ट झालं की पुन्हा गरम करून घेतलं ना तरी देखील हे लाडूचं मिश्रण पातळ होतं आणि लगेच तुम्ही लाडू वळू शकता. पण मी दाखवलेल्या पद्धतीने एकदा लाडू केले की अजिबात हे मिश्रण घट्ट होणारच नाही. तर ह्या ठिकाणी पहा, एकही लाडू कुठेही चिवट आणि कडक झालेला नाही, छान खुसखुशीत असा झालेला आहे आणि संपेपर्यंत हे लाडू खुसखुशीतच राहतात, अजिबात कडक होत नाही. त्यामुळे तुम्ही देखील हे तिळगुळाचे लाडू अशा पद्धतीने करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तुम्हाला देखील मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.